Satyashodhak Shivkranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. कुसळकर महादेव विठ्ठल, जन्म 15 ऑक्टोबर 1968. महादेव विठ्ठल कुसळकर हे मौजे केनवड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1968 सालचा आहे. ते ग्रंथपाल पदावर कार्यरत असून इसवी सन 1997 पासून सत्यशोधक समाज चळवळीत सक्रिय आहेत. या सुमारास केनवड येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन केली. दरम्यान 2006मध्ये वाशिम जिल्ह्यातील जवळपास 65 गावात भेट देऊन दुर्लक्षित वडार समाजाला शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. तसेच पुढे राष्ट्रीय स्तरावर वडार समाजाचं संघटन स्थापन केलं. तसेच विदर्भातील शेतकऱ्यांनी निराशेपोटी आत्महत्या सत्र बंद करावं म्हणून सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून सरकार दरबारी प्रयत्न केले. 2008मध्ये विदर्भस्तरीय वडार समाजाचा एक मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात प्रामुख्यानं सत्यशोधकी मताचा खल करण्यात आला. प्रस्तुत मेळावा सफल करण्यासाठी कुसळकरांनी परिश्रम घेतले. कुलकर्णी सोनू रामचंद्र, सत्यशोधक शाहीर, जाती बहिष्कृती सत्यशोधक मराठी मुलाखतीत शाहीर वादक सोनू रामचंद्र कुलकर्णी यांचा जन्म 1879 ते 1880च्या सुमाराचा असून ते सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मौजे मेडद गावचे सत्यशोधक आहेत. पंढरपूर येथील बडवे घराणे हे सोनू कुलकर्णी यांचे मूळ घराणे असावे. सोनू कुलकर्णी हे ऐन तारुण्यात गावातील मेडद सत्यशोधक हरिभाऊ तोरणे यांच्या संपर्कात आले. हरिभाऊ तोरणे हे सत्यशोधक असल्यानं पुरोगामी वृत्तीचे होते. हरिभाऊ तोरणे यांच्या सहवासात आल्यावर सोनोपंत कुलकर्णी यांच्या अंतःकरणातील वर्ण अहंकार गळून पडला. पुढे ते इसवी सन 1911च्या सुमारास सत्यशोधक चळवळीत सक्रिय झाले. ते जातीनं ब्राह्मण असल्यानं आरंभी अनेक सत्यशोधकांनी त्यांच्या सत्यशोधकी आचार विचारांवर शंका उपस्थित केल्या. मात्र आपल्या सत्यशोधकी आचरणानं त्यांनी काही दिवसातच या शंकांना मूठमाती दिली. 1920 साली हरिभाऊ तोरणे यांनी बहिष्कृत विद्यार्थी वसतिगृह पंढरपूर येथे सुरू केले. या शैक्षणिक संस्थेला कुलकर्णी यांनी सर्वतोपरी सहकार्य केलं. पुढे 18 फेब्रुवारी 1921 रोजी पंढरपूर येथील चोखामेळा धर्मशाळेत बहिष्कृतांची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेचे अध्यक्षस्थान कुलकर्णी यांनी भूषविले. या प्रकरणी स्वजातीनं त्यांना बहिष्कृत केले तरी ते डगमगले नाहीत. एकीकडे स्वजातीने त्यांना जातिबहिष्कृत केले तर दुसरीकडे बहुजनांनी त्यांच्या जलशातील कलावंतांना फितवून त्यांचा जलसा मोडला. अशाही विपरीत परिस्थितीत जलशांची पुनर्बांधणी करून त्यांनी महाराष्ट्रभर फिरती केली. पुढे 1922 साली माळशिरस तालुक्यातील त्यांच्या जलशावर त्यांच्या जलशावर तहसीलदारांनी बंदी घातली. अशाही प्रतिकूल परिस्थितीत कुलकर्णी अचल राहिले. या संदर्भानं 31 मे 1922 रोजी त्यांचा जलसा मेळाच्या संदर्भी दिनमित्रपत्रात एक वृत्त प्रसिद्ध झाले आहे. या वृत्तात त्यांनी म्हटलंय की समाजात सध्या परिस्थितीचा विपरीतपणा आहे. बहुजन समाज निरक्षर आहे, त्यामुळे ब्राह्मणांचा गुलाम आहे. या विपरीतपणाशी टक्कर देण्यासाठी आणि समाजाचं कल्याण करण्याहेतू जलसा चळवळ असल्याचं त्यांनी म्हटलंय. थोडक्यात ब्राह्मणी गुलामगिरीचे ओझे झटकण्यासाठी आणि मानवमुक्तीच्या हेतूसाठी सत्यशोधक जलसा चळवळ असल्याचं म्हटलंय. कुकाणा, कडलज, बावी, बारामती, वाई ब्राह्मणेतर पक्षाचे अधिवेशन 7 मार्च 1926 येथे त्यांच्या जलशाचा खेळ झाला. वाई येथील ब्राह्मणेतर परिषदेत त्यांचे व्याख्यान झाले. राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना एक पदक देऊन गौरविले होते. दिनमित्रकार मुकुंदराव पाटील आणि आनंद स्वामी यांच्याशी त्यांचे स्नेहसंबंध होते. अधूनमधून मुकुंदराव पाटील आणि आनंद स्वामी यांच्याशी त्यांचा पत्रव्यवहारही असे. त्यांच्या जलशासाठी आनंद स्वामी अधूनमधून आर्थिक मदत करत असत. दिनमित्र पत्रात प्रसिद्ध झालेल्या वृत्तात त्यांचा उल्लेख सोनू कुलकर्णी असाच आहे. मात्र मराठी मुलुखातील सत्यशोधक त्यांना सोनोपंत कुलकर्णी अशीच तोंड भरून हाक मारत असत. आयुष्यभर हालापेष्टांत जीवन कंठणाऱ्या या बिनीच्या सत्यशोधकाचे निधन वयाच्या 72 ते 73व्या वर्षी 1951 ते 52 साली झाले असावे.